हां मोहन नामले कोणकर डी जी पीचं वॉर्डर पंधरा नंबर हां काय झालं काय असतं माझी फ्लॅश माझ्या घराजवळ ना माझी फ्रेम लागलेली असतं बॅनरची तर माझ्या फ्रेम खाली जे मी बॅनर आणला आहे तो उद्या लावणार होतो मी माझ्या ऑफिसला बॅनर पडला आहे तो तर माझ्या बॅनरवर मागच्या वेळी मी त्यांची फ्रेम लावली लावली होती त्यांचा बॅनर लावला होता आता पुन्हा या लोकांनी सेम फ्लिश करून माझ्या बॅनरवरती माझ्या फ्रेमवरती बॅनर लावला घेतला मी पुन्हा बॅनर बोलून साईडला लावा ना बॅनर माझी जागा मी मला राहते माझ्या साहेब ठिकाणी तर यांना कोण नाही तो त्यांनी जो जो होतो बॅनरवाला त्यांनी यांना फोन केला मुकेश कोटला मग तो आला मुकेश मुकेशकोट त्यांनी हातूसरला आमच्यावर मारायला लागला एक तो तुमची जागा आहे का असं तसं बोलायला लागला तो सुभाषकोट आला त्यांनी पाय पण मारायला लागला असं आणि आम्हाला सगळं मारलं तो आमच्या ना मग त्यांनी मारलं मग आता आम्ही कंप्लेंट करायला आलो जस्ट त्यांच्याकडून ते आपलं कोट आहे ना माजी नगरसेवक आहे तो हा शिवसेनेचा शिंदे शिंदे दादागिरी येते ना शाडला हमेशा लोकांना त्रास देतात काम मॅनचं हां मुकेश गणेश को तर बॅनर लावला मुलगा गेला होता तिथं रेल्वेच्या कंपाऊंडला तर तिथे मोहन कोनकर म्हणून बी जे पीचा कार्यकर्ते त्यांनी लावून त्याला दिला नाही व ते माझे बॅनर लागतात इथे तुम्ही बॅनर लावायचे नाही तुम्हाला लावायचे तर दुसरीकडे लावा असं ते बोलत होतं तर त्यांनी मला फोन केला मी जागेवर पोचलो तर ते मलाही तसंच बोलायला लागले मग त्याच्यासोबत जे होते ते थोडे पिलेले होते मग त्यांनी सरळ माझ्यावर अटॅक केला चार पाच जण जे होते त्यांनी डायरेक्ट अटॅक केला त्याच्यावरूनही सगळंच झालं आहे भन हो तक्रार दिलेली आहे सर तुमचं पत काय नाही नाही पक्षात वगैरे मी काय नाही हो